राज्याचे मुख्यमंत्री ज्यांनी सरकारी तिजोरीचा अपहार केला, शेतकऱ्यांचेच पैसे लाटले, हे सुप्रीम कोर्टामध्ये आल्यावर त्यांनी या संदर्भात आदेश दिला, असे मंत्री त्यांच्या मंत्रिमंडळात असतील तर स्वच्छ कारभार, पारदर्शक कारभार या संदर्भात त्यांनी यापुढे विरोधकांना प्रवचनं देऊ नयेत, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि हा विषय विरोधी पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी लावून धरला पाहिजे. शेतकऱ्यांची फसवणूक कोण करतं या महाराष्ट्रामध्ये आणि कोणत्या लेवलचे, बरं का, सीएमच्या भाषेमध्ये कोणत्या लेवलचे नेते करून तुमच्या बाजूला बसले आहेत हे जरा पहा. त्यांचा राजीनामा जर घेतला नाही तर या महाराष्ट्रामध्ये मंत्र्यांच्या भ्रष्टाचाराला पूर्ण अभय देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे असं मी मानतो. दहा हजार शेतकऱ्यांची फसवणूक हा लहान गुन्हा नाही मित्रांनो. दहा हजार शेतकऱ्यांच्या नावानं, आणि हे कोणी केलंय तर सहकार सम्राट. हे कोणी केलंय? सहकार सम्राट. गुन्हा दाखल कुठे झालाय? त्यांच्याच लोणी गावात, प्रवरानगरला. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. हा विषय मी लावून धरणार आहे, इतरांनीही लावून ठेवावा. आता सांगा, तुम्ही जे म्हणताय
पहलगाम मोदींनी सर्व अधिकार सैन्याला दिले आणि तीन ते चार दिवसामध्ये.
सात दिवस झाले हल्ल्याला. अं,
बघा, आम्ही असं म्हणतो, म्हणजे राहुल गांधी असं म्हणतात किंवा आम्ही सगळे म्हणतो की यात राजकारण आणू नये. राजकारण कोण करताय? भारतीय जनता पक्षाच्या अनेक संस्था, संघटना समाज माध्यमांवर राजकारण करतायत. हा हल्ला झाल्यावर पहिल्या चोवीस तासामध्ये पाकिस्तानला धडा शिकवायला पाहिजे होता. जगभरात याच पद्धतीनं बदला घेतला जातो. जगभरात एक सैनिक जरी मारला गेला किंवा एक नागरिक जरी मारला गेला तेव्हा अमेरिका, इस्रायल, रशियासारखी राष्ट्र जी स्वतःला बलवान समजतात किंवा छप्पन्न इंचाच्या छातीवाली समजतात, तर ताबडतोब प्रत्युत्तर देतात. आम्ही काय केलं? पाणी बंद केलं असं सांगितलं. पाणी असं बंद होत नाही, त्यासाठी बंधारे बांधावे लागतील, मोठे धरणं बांधावे लागतील, अवाढव्य काम, आणि वीस वर्षांनी ते धरणं पूर्ण झाल्यावरती पाणी बंद होईल.